पहिले आहेत त्यांच्याकडून विरोध केले की आम्हाला कुठल्या कार्यक्रमाला बोलवलं जात नाही.
कट्टर म्हणजे काय असतं? म्हणजे
काय तुम्हाला निष्ठावंत आणि कट्टर त्यांनाच माहीत.
म्हणजे कट्टर म्हणजे मला कसं ते एक बातमी वाचतो मी फक्त, कट्टरतावाद्यांकडे काहीतरी हल्ला झाला, कट्टरतावाद्यांकडे काहीतरी मेसेज आला, तर ते कट्टरतावाद जो असतो ना तो सगळ्यात घातक असतो.
कार्यक्रमाला बोलवलं जात नाही असं त्यांचं सब.
कट्टरता कशात असावी? कट्टरता विचारामध्ये असावी की मी ह्या विचाराचा माणूस आहे, मी कट्टर आहे. आणि ज्याने कोणी कॉल रेकॉर्डिंग व्हायरल केलं किंवा ज्याने कोणी काकाबद्दल बोललं किंवा काकाला जे बोलतायत त्या महाभागांना, त्या बिंडोक लोकांना मला सांगणं आहे, दीपक आबा ज्यावेळेस जिल्हाध्यक्ष होते त्यावेळेस त्यांची निवड केली होती. दीपक आबाचं जिल्हाध्यक्षपद जाऊन जवळपास 5 वर्ष पूर्ण झाले. दीपक आबा जिल्हाध्यक्षपदावर असताना ते पळून गेले त्या पक्षामधून. ज्या अर्थी जिल्हाध्यक्षाचं पद जातं त्या अर्थी सगळ्या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या सगळ्या बॉडी, सगळे पदाधिकारी ऑटोमॅटिकली ते कार्यकारिणी बरखास्त होते. त्यामुळं हे मोठमोठ्यानं आणि काहीतरी ब्राह्मणी भाषेचा आवेश आणून जे बोलणारे लोक आहेत, पुणेरी भाषेचा आवेश आणून, त्या लोकांना मला सांगणं आहे, तुम्ही राहता इथं अंकोलीमध्ये आणि तुमची भाषा पुण्याची, तर ते सूट होत नाही. तुम्ही थोडंसं जमिनीवर या. तुम्ही तुमच्याबद्दल बोलावं, तुम्ही मोठं पण नाही ते नाही आहेत, तर तुम्ही प्रश्न विचारून बोलावं लागतं फक्त. एवढं मोठं जर ते असते तर ते काकांना फोन करून काय ते रोडसर बोलले नसते. एवढं मोठं जर ते असते तर साहेबांना त्यांना हाकलून दिलं नसतं. एवढे मोठे जर ते असते तर इथंच कुठं गल्लीमध्ये कोली कोली त्यांची केली नसती. त्यांना त्यांच्या प्रकारे त्यांना काम करू द्या. कोण इथं कट्टर नाही, काय नाही, निष्ठावंत जे आहेत निष्ठावंत असतात. आणि कार्यक्रमाला कोणाशी तरी बोलवणं हे का कोणाच्या घरचा बकऱ्याचा कार्यक्रम नाही आहे, भावकीचा कार्यक्रम नाही, पक्षाचा कार्यक्रम आहे. तुम्हाला निरोप मिळाला, तुम्हाला व्हॉट्सअपवर किंवा सोशल मीडियावर तुमचा फोटो तुम्हाला दिसला किंवा कुठं वाचला का कुठं बघितला, तर तुम्ही स्वतःला तुम्ही जर कट्टर म्हणताय, स्वतःला तुम्ही निष्ठावंत म्हणताय, तर त्या कट्टरतावादासाठी, त्या निष्ठावंतासाठी, त्या निष्ठेसाठी जर कमीत कमी तुम्ही कार्यक्रमाला आला असता, तुम्ही त्या कार्यक्रमाला आला नाहीत. तुम्हाला असं झालं की आता ते मामाचं आत्याचं मान दिलं असं तुम्हाला असं द्यावं असं वाटतंय मला. म्हणजे तुम्हाला पत्रिका घेऊन हळदी कुंकू घेऊन तुम्हाला पत्रिका प्रत्येक वेळेस लावायला येणार यायला आमच्या पक्षामधला कुठला पदाधिकारी आणि कार्यकर्ता काय मोकळा नाही. आणि राहिली सोली गोष्ट त्या लोकांची, त्यांनी काकाबद्दल काही बोलावं. कसं असतं, तानाजी सावंत जे बोललं होतं ना की खेकड्यानं धरण फोडला म्हणून, आमचा हा मजबूत बुलंद किल्ला आहे. असले खेकडे की जर पोखरले तर आम्हाला काय फरक पडत नाही.